चाकू हल्लाप्रकरणी एकास अटक, दोन अल्पवयीन ताब्यात तर आणखी एक फरार. लालनगर येथील सौरभ विनोद कांबळे याच्यावर चाकू हल्ला केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी पोलीस रेकॉर्डवरील आलोक सुरेश देवर्षी, राहणार शांतीनगर याला अटक करण्यात आली आहे. दोन अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेण्यात आले असून अन्य एक अल्पवयीन हा फरार आहे. या प्रकरणी जखमी सौरभ कांबळे याने फिर्याद दिली आहे. लालनगर परिसरात मंगळवारी सायंकाळी सार्वजनिक कट्ट्यावर सौरभ कांबळे हा मित्र रोहित बनसोडे याच्यासोबत बोलत थांबला होता. त्यावेळी त्या ठिकाणी आलेल्या आलोक, दोन अल्पवयीन अशा चौघांनी सौरभ कांबळे याच्याशी काही कारणावरून वाद घातला. त्यातूनच आलोक याने सौरभ याच्या पाठीत चाकूने वार केला तर आर्यन याने सौरभला धरून ठेवले. तसेच दोन अल्पवयीन साथीदारांनी सौरभ याला काठीने मारहाण केले. चाकूचा वार वर्मी बसल्याने सौरभ हा गंभीर जखमी झाला. त्याला मित्राने तातडीनं उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. तर घटनेची माहिती समजताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळ व रुग्णालयास भेटून माहिती घेतली. त्यानंतर हल्लेखोरांचा तपास सुरू केला. प्राप्त माहितीवरून पोलिसांनी एकाला अटक केली असून दोन अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेतलंय. तर आर्यन बनसोडे हा फरार आहे. आलोक देवर्षी याच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात विनयभंग आणि खुनाचा प्रयत्न असे दोन याच्यावरही बाल लैंगिक अत्याचार आणि विनयभंग असे गुन्हे दाखल आहेत.